नमस्कार मंडळी, जय श्रीराम. तुम्हाला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला. आज रामनवमी आहे म्हणून चला म्हटलं रामलालासाठी काहीतरी प्रसाद म्हणून काहीतरी करावं. पण मार्केटमधून एवढी महागडी मिठाई आणण्यापेक्षा म्हटलं घरीच बनवूया. घरचा बनवलेल्याचा आनंदच वेगळा असतो. मग मी त्यासाठी काय केलं, एक वाटीभर मी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत, कारण मी थोडीच बनवणार होती. तुम्ही ते जास्त प्रमाणही वापरू शकता, पण एकच वाटी किंवा एकच कप असं मेजर करायला ठेवा की ज्याच्याने तुमचे बर्फी एकदम छान अशी बनेल. मी एक वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याला असं जास्त कलर न असं डार्क होता एकदम लो गॅसवरती त्याला नॉर्मल असा कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यावरती त्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजण्यापेक्षा त्याची वरची साल काढणंच खूप अवघड असते, कारण खूप घरामध्ये घाण होते. हे बघा, मी असं हाताने असं छान प्रेस करून त्याची घाण अशी वरची साल अशी काढून घेतलेली आहेत. आता शेंगदाण्याची साल शेंगदाण्यापासून वेगळं करणं त्याच्यातून जास्त अवघड. तुम्ही एक तर फॅन खाली पण ठेवू शकता, पण फॅन खाली ठेवल्यामुळे पूर्ण घरामध्ये त्याची साल साल होऊन जातात. नंतर तुम्ही हेअर ड्रायरने पण करू शकता, तो पण एक आहे. मी हे बघा असं हातानेच करते, पटकन होतात. आमची आजी तर अशी सुपडीमध्ये घ्यायची आणि असं हातानेच पटकन असे 1-2 मिनटाच्या आत सर्व साल काढून टाकायची. पण आता आपण फ्लॅट सिस्टीममध्ये असतो तर ही घाण आता कुठं बाहेर टाकणार. नंतर नाही तर आपण तळण्यासाठी जो झारा घेतो तुम्ही त्या झाऱ्यामध्ये टाकून पण ते काढू शकता. नंतर हे मिक्सरचं जार घ्यायचं आहे, त्याच्या मिक्सरचं जार एकदम स्वच्छ घ्यायचं आहे, अजिबात त्यामध्ये पाणी नको. ते मिक्सरमध्ये टाकून त्याची फाईन एकदम पावडर बनवून घ्यायची आहे. ते कोणतंही एक्स्ट्रा सामान बाहेरचं अजिबातच लागणार नाही आहे, फक्त 2 ते 3 वस्तूंपासून तयार होतं. आणि जेवढे शेंगदाणे घेतलेले आहेत मी तेवढे अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे. साखर थोडीशी कमीच घालायची आहे, कारण जास्त नाही घालायची, नंतर बर्फी आहे ना खूपच कडक बनते आणि त्याचा पूर्ण भुगा भुगा होऊन जातो. तर जेवढी साखर घेतलेली आहे ना मी तेवढं अर्धं मी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही 2 कप शेंगदाणे घेतले ना तर 1 कप साखर घ्यायची आणि 1 कप साखर घेतली ना तर अर्धा कप पाणी घ्यायचं, असं मेजरमेंट करायचं. याच्यामध्ये मी अर्धी चम्मच मी ते इलायची पावडर टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर अख्खा इलायची असेल ना तर तुम्ही ठेचून घाला, कारण पावडरपेक्षा अख्ख्या इलायचीचा चव खूप छान लागते. आता याचा असा पाक बनवून घ्यायचा आहे. म्हणजे मी जर चेक करून बघितलं असं हाताला चिटकत नाही. याला असं जास्तच बुडबुडी यायला लागले की गॅस एकदमच लो करायचा, सर्वात लो करायचा, नाही तर खूप जळतं. आणि आपण करून घेतलेली शेंगदाण्याची पावडर घालायची आहे. आधी अर्धी घालून घ्यायची आहे, परत मिक्स करायचं, नंतर परत उरलेली पावडर घालून घ्यायची आहे. सर्व पावडर एकत्र घालायची नाही, कारण इथं बॅटर खूप कोरडं पडतं. आता महागडे काजू आणून काजू कतली करण्यापेक्षा ही बर्फी एकदम सुंदर आणि आपल्या घरामध्ये सर्वांकडे साखर आणि शेंगदाणे तर असतातच, ते रेग्युलर यूजमध्ये असतात. हे बघा, बॅटर चांगलं एकजीव व्हायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं बॅटर तयार होतं आहे. आणि तुम्ही लक्षात घेतलं का, आता आपण इथे तूप वगैरे काहीच वापरलेलं नव्हतं, फक्त साखर आणि शेंगदाणेच वापरले आणि थोडं पाणी वापरलं. आता मग मी ते 1 चमचाभर तूप टाकून घेतलं. तूप टाकताच त्याला अशी छान अशी जाळी तयार व्हायला लागली.
चमच्याला चिटकलेलं मिश्रण मी असं काढून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटणार तुम्ही ते स्पॅच्युला असता आपण केक बनवायचे ते ते वापरू शकता. ते ना खूप सोपं असतं हे करायला. त्याला आहे ना अजिबातच चिटकत नाही आहे चमच्याला. आमच्या घरात तर लहान मुले ते खेळण्यासाठीच जास्त वापरतात, म्हणून ते सर्व बिघडवून टाकलेलं आहे. आता एक चमच्याभर थोडंसं पीठ घेऊन बघायचं, ते असं इझिली निघतं, म्हणजे याचाच अर्थ आपलं पीठ एकदम तयार झालेलं आहे. आता पूर्णपणे असा गॅस बंद करायचा आहे. 1-2 मिनटं याला आपण असंच ठेवणार आहोत थोडं थंड व्हायला. 1-2 ते 3 मिनटानंतर थंड झालं की आपण एखादा ग्लास घ्यायचा आहे किंवा तुम्ही ते वाटी पण घेऊ शकता किंवा आपलं जो पावभाजीचं मॅशर असतं ना ते एकदम सोपं असतं अजून. तर असं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे तूपच लावायचं आहे कारण आपण याच्यामध्ये तूपच टाकलेलं होतं. आणि असं हाताने प्रेस करून त्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही असं त्याला जेवढं चांगलं मळणार ना त्याची टेस्ट तेवढी सुंदर लागणार, तेवढी त्याला जाळी येणार आणि अशी टमटमीत अशी फुगलेली वाटणार आपली बर्फी. मी याला 5 मिनटं हा चांगलं असं मळून घेतलं होतं ग्लासने आणि गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे मी. नंतर मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याला मी पूर्णपणे तूप लावून घेतलेलं आहे चारही कोपऱ्यांना. नंतर तयार केलेलं बॅटर टाकून घेतलं त्याच्यामध्ये आणि त्याला 1 तास थंड होऊ दिलं. त्याला फ्रीजरमध्ये ठेवायची काहीच गरज पडत नाही. नंतर मी देवासमोर अशी बर्फी काढून घेतली, कापून घेतली होती मी ती. सर्वात आधी मी देवाला नैवेद्य दिला. तर तुम्ही पण अशी सोप्या पद्धतीची साखर आणि शेंगदाण्याची बर्फी करून बघा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.